नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत साबुदाणा वडा. त्यासाठी लागणारं साहित्य: भिजवलेला साबुदाणा, उकडलेला बटाटा, बारीक केलेली हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर आणि मीठ. आता आपण सर्व पदार्थ एकत्र करून घेऊया. आता आपण याला मस्त एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण आता एकत्र झालं आहे, त्याचे आपण मस्त छोटे छोटे वडे करून घेऊया. असे सर्व प्रकारे आपण वडे करून घेऊया गोल गोल. असे सर्व प्रकारे वडे आपण बनवून घेतले आहे. आता एक एक करून आपण वडे तळून घेऊया. गॅस फुल करायचा नाही, कमी मंद गॅसवरच ते तळायचे. अशा प्रकारे आपण वडे तळून घ्यायचे. हे गरमागरम साबुदाणा वडे तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.